त्याचबरोबर मला तुम्हाला पंचपाळा दाखवायचं होतं, जे की मी इथं पूर्ण टाचोटाच आणि प्लेन करून ठेवलेलं आहे. ह्याच्यात देवीचे बोटं उमटलेले आहेत की जेणेकरून आपली एक भावना असते की देवी येतात आणि हळदी कुंकू एकमेकीला लावतात. तर इथं पाहू शकता खरोखरच देवींचे बोटं उमटलेले आहेत आणि देवींचा चेहरा पण तुम्ही पाहू शकता कालपेक्षा आजचा. खरंच हे दोन दिवस कसे गेले कळालंच नाही. गौऱ्यांचे दोरे घ्यायचा व्हिडिओ काय पुढं शूट करता आला नाही, कसे घेतले जातात वगैरे, कारण की ज्या लेडीज हळदी कुंकासाठी आणि दोर घेण्यासाठी बोलवलं होतं त्या व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नव्हत्या, त्याच्यामुळं मग काय व्हिडिओ पुढं कंटिन्यू नाही केला आणि शूट करायला पण कोण नव्हतं. तर मग पुढे हा मी व्हिडिओ जोडते तो आहे आम्ही पुण्यातले मानाचे पाच गणपती पाहण्यासाठी गेलेलो. हा अट्टहास फक्त माझ्या मुलासाठी होता की त्याला पुण्यातले पा मानाचे पाच गणपती पाहायचे होते. तर हा पहिला पहिला किंवा तिसरा असू शकतो तुळशीबागचा गणपती आहे आणि हा गुरुजी तालीमचा गणपती आहे, जो की मानाचाच आहे. तर हे दोन मानाचे गणपती आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला पाहिले. तसं तर आम्ही दरवर्षी पाहतोच, पण असं हे करून नाही पाहिलेले की ठरवून नाही पाहिलेले की मानाचे पाच गणपती पाहायचे म्हणून. तर हा गुरुजी तालमीचा गणपती आहे. हा मानाच्या गणपतीमध्ये दो तीन किंवा चार नंबरच्या मध्ये आहे. तर पुढे आम्ही असेच गणपती पाहत पाहत चाललेलो, पण नंतर ना दगडूशेठच्या गणपतीला आणि बाकीच्या सगळ्या मानाच्या गणपतींना फारच गर्दी होती. ढकलाढकल चेंगराचेंगरी झालेली. पाऊस नसल्यामुळे आणि शनिवार रविवार असल्यामुळे इतकी गर्दी होती की त्याचा विचारच आपण करू शकत नाही इथं. हे इथं केदारेश्वरचं केलेलं.
तुम्ही जर गणपती पाहायला जात असाल तर असं ठरवून मानाचे गणपती पाहायचं म्हणून असं काही ठरवून जाऊ नका आणि शनिवार रविवार जर पाहणार असाल तर अजिबातच जाऊ नका. तर इथं आम्ही परत एकदा मानाच्या गणपतीच्या दर्शनाच्या लाईनमध्ये आहोत आणि गर्दीमध्ये पण आहोत. जेवढं मला शूट करायला जमत होतं तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं तांबडे जोगेश्वरी हा पण एक मानाचा गणपती बाप्पा आहे. तर ह्याचं शूटिंग खूप लांबून घेण्यात आलेलं आहे. तर गर्दी आणि लाईटिंग पण होती, त्याच्यामुळं काही एवढं स्पष्ट दिसत नाही आहे, गणपतीचं दर्शन होत नाही आहे. पाहू शकता इतकी चेंगराचेंगरी झालेली की प्रमाणाच्या बाहेरच. आणि खूप आकर्षक असे मंदिर वगैरे बनवण्यात आलेले, इथं डेकोरेशन बनवण्यात आलेलं गणपतींचं. हा भाजी मंडईचा गणपती आहे, शारदा गणपती. तर हा काही मानाच्या गणपतीमध्ये येत नाही, पण इथलं डेकोरेशन आणि गणपती खूप पाहण्यासारखा असतो. आम्ही दरवर्षी हा गणपती पाहण्यासाठी इथे येतोच. तुम्ही पण पाहू शकता. तुम्ही पाहिलेत की नाही पुण्यातले गणपती, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओमध्ये आजच्या एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.